प्रपंच हा प्रारब्धवशात होत असतो, आपोआपच होतो, पण परमार्थ हा अट्टहासानं करावा लागतो. अट्टहासानं करणं म्हणजे येणारे प्रतिबंध दूर करावे लागतात आणि मग परमार्थामध्ये उतरायचं असतं. आता महिला मंडळांची ही वेळ म्हणजे सगळी मालिकांची वेळ आहे. तेवढ्या मालिकांचा त्या त्याग करून कीर्तन ऐकायला आलेत, हे फार मोठं पुण्य आहे. कसं आहे, इथं कीर्तनाला, प्रवचनाला, सप्त्याकडं काय यायचं, काय यायचं, येण्याचं फळ तरी काय? धन दारा पुत्र जन बंधू सोयरे पिशून सर्व मिथ्या हे जाणून शरण रिघा देवासी. हे इथं आल्याशिवाय कळत नाही, घरात बसून ते कळत नाही, त्यासाठी इथं यायला लागते. अजून काय कळतं इथं आल्यावर? आपल्या ठिकाणी असणारं बंध आपल्याला कळतो, आपल्या ठिकाणी असणारं अज्ञान कळतं, आपल्या ठिकाणी असणारा बंधन त्याची जाणीव आपल्याला होते. कुठला बंध आहे आपल्या ठिकाणी? त्या बंधाचं नाव आहे संसार बंध.